नमस्कार, मी अरुण बर्डे पुन्हा एकदा स्वागत करतो एका विषयामध्ये. महाराष्ट्र शासनाने जनसुरक्षा विधेयक क्रमांक तेहतीस आणले आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत त्यावरती हरकती मागितल्या होत्या आणि राज्यभरातून या कायद्याला विरोध करण्यात आला. संविधानाने नागरिकांना परिच्छेद एकोणीस नुसार काही मूलभूत अधिकार दिलेले आहेत आणि या मूलभूत अधिकारावरतीच हा कायदा आघात करतोय असे मत नोंदवत बऱ्याचशा संघटना व पक्षांनी या विरोधात बावीस एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालय, प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय या ठिकाणी आंदोलन करीत सरकारी यंत्रणेमार्फत आपले निवेदन शासनापर्यंत पोहोचवले.
संविधान व लोकशाही विरोधी महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक रद्द. संविधान व लोकशाही विरोधी महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक रद्द. Abhivykti स्वातंत्र्यावर गदा आणणारे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक रद्द. पत्रकारिता व माध्यम स्वातंत्र्य धोक्यात आणणारे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक रद्द.
घटनेने आपल्याला अभिव्यक्त होण्याचा अधिकार दिलेला आहे. तुमची समस्या घेऊन तुम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार घटनेने दिले. तो अधिकार काढून घेण्याच्या दृष्टिकोनातून हा कायदा आता आणलेला आहे.
मग ते जमीन अधिग्रहणच्या विषयावर असतील, आदिवासींच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर असतील, महागाईच्या मुद्द्यावर असतील, किमान वेतनाच्या मुद्द्यावर असतील, मानधनी जे कर्मचारी असतील त्यांच्या मुद्द्यावर असतील, या सगळ्या मुद्द्यांवर लोकशाही मार्गाने आवाज उठवण्याचा जो अधिकार ज्या संविधानाने आपल्याला दिलेला आहे तो अधिकारच महाराष्ट्र सरकार या विशेष जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून तो आपला अधिकार काढून घेण्याचा घाट हा महाराष्ट्र सरकारने घातलेला आहे. विविध कामगार संघटनांनी तो वाचला तर त्याच्यावरून असं लक्षात आलं की हे विधेयक जनतेच्या सुरक्षेसाठी आणलेलं नसून हे सरकारच्या सुरक्षेसाठी आणलेलं विधेयक आहे.
महाराष्ट्र राज्य सर्व श्रमिक महासंघ संलग्न ॲक्टिव्ह यांनीही आंदोलन करीत सरकारी यंत्रणेमार्फत आपले निवेदन शासनापर्यंत पोहोचवले. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाविषयी आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त जनतेपर्यंत पोहोचवा.